तर हॅलो गाईस, तर आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रेयस आणि कॅमेरामॅनचं नाव तर तुम्हाला सांगितलं ते यश. तर आज आमच्या घरी तुळशीचं लग्न आहे, तर ते तुम्हाला तुळशीचं लग्नाचं कसं असते तर सांगून देतो. ते तुम्हाला तुळशीचं लग्न दाखवतो. ते बाहेर आहे. ते आता आलो आम्ही बाहेर, ते बघू शकता इथं तुळशी आहे. याच्यावर काय काय ठेवलं आहे दाखवून दे बरं. हे काय असते?
ते कोकणी तुळशीचा मंडप, तुळशीचा मंडप.
हे कोपरी आहे, हे तुळशी आहे आणि कृष्णाची मूर्ती ठेवली आहे आणि इथं थोडं सामग्रीचं सामान आहे. आता जेव्हा लग्न चालू होईल तेव्हा तुम्हाला चालू करून दाखवून देईन मी. तर आता आपण आमच्या घरची टी व्ही दाखवतो तुम्हाला. खूप दिवस झाले ती येऊन आली आहे, पण इन्स्टॉलेशन बाकी आहे. ते टी व्ही दाखवून द्या कॅमेरामॅन तुम्ही, ते बघू शकता, ते दाखवून दिली तुम्हाला. तर आता जेव्हा आरती चालू होईल तेव्हा आपण ब्लॉग चालू करू. बंद.
दिवे लावा लागेल.
लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्रामो राञ्जन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता.
मंगल मंगल सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवना हासी म्या देईजे. आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी संपूर्ण म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या व्हा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हे चिकथिती कीर्ती करा उज्ज्वल गाग्रास्तमाश्रम हा वधुवरा. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घडी समीप नवरा घेवोनिया घरा ग्रह्योत्के मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा द्रष्टा द्रष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे. लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान.
फटाक्याने फोडला.
झाले का?
सावधान.
शुभमंगल सावधान.
अहो पहिले दोन्ही झाल्यावर मग
तर गाईज आता आरती झालेली आहे शुभमंगलमची.
आरती आरती म्हणा आता.
घे आरती.
आरती घ्या आता.
आता ही मूर्ती बदलून द्या, नाही तिसरं ठेव.
हा बदला लागते, इथं ठेवा लागते, पलटा लागते आता.
पलटून घ्या लागते तिले.
पलटून घ्या.
मंगल सावधान.
कलर सांडून राहिला ना तो.
कलर सांगणं उचलून घ्या लागेल
त्या मी पकडते मूर्ती.
अबे स्टूल तसाच राहते म्हणून केवळ हे करत नाही.
सगळं टाक थोडा ठेव रे बरोबर. टाळा नो आपला
फटाका फोडला, लग्न लागलं ना.
अव मग फोडा लागते.
आरती झाल्या. टाळा नो एक
हो.
टाळा.
हॅलो बरे, हॅलो बरे, एक मिनिट फोटो काढू दे.
डस्टबिन डस्टबिन निघून जायला, डस्टबिनला हायलाइट करतो.
घे, चलो दे.
ताटवी सुटू.
गणपतीची आरती.
हा, पहिले तुळशीची आरती, गणपतीची, तुळशीची आरती पूजा. गणपतीची वंदना.
करता.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा.
तुझ गौरी तुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणते पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी तुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणते पुढे चरणी घागरिया.
चरणीच्या
घागरिया रुणझुण वाजती तेने नाचे देवा अंबर गजती. टाटा ठुमक ठुमक नाचे गणपती तव शंकर पार्वती तव ईश्वर पार्वती करुणाती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर फणिवर वंदना.
तुझपत्र वाहुनी दंत तुळशी ब्रह्मा केवळ मुनी मत्स्य मत्स्य देवी अग्नी शंकर परिवारी सेवा करीती भावे सकळ सकळ ही नर नारी दर्शन मात्रे पापे हरती नरदारी. जय देवी जय देवी जय तुळशी माता. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू जय तुळशी माता. शीतल छावा भूषण मुकुटी तैसे मंजिरीची आवड कला कला रमरनाशी तव तव दल विहिरीत विष्णू राहे उपवाशी. विशेष महिमा तुझा शुभ सुखनाशी. जय देवी जय देवी जय तुळशी माता. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू जय तुळशी माता.
अच्युत माधव केशव पीतांबरधारी.
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. ओम कपूरगौरम
घालील लांबण वैकुंठ चरण गौरांग पाहिल.
तमेव माता पिता तमेव तमेव बन्धु सखा तमेव तमेव विद्या तमेव सर्व मम देव कायेन वाचा यज्ञ सर्व प्रफुल्लित भावात् करोमि यज्ञं सकलं नारायणायति समर्पया. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम आता बोर भाजी.
बोर भाजी आवळा, बोर भाजी आवळा, बोर भाजी आवळा, बोर भाजी आवळा, बोर भाजी आवळा.
कृष्णादेव सावळा, कृष्णादेव सा कृष्णादेव सा कृष्णादेव सावळा, कृष्णादेव सावळा.
हे रे, हे दे टाकून.
हरे राम राम राम.
बोर भाजी आवळा कृष्ण देव सावळा.
झालं का? आलं
हा प्रसाद ठेवलं
कुठे टाकायचं आहे मम्मी?
आपल्या इथे लावायचं आहे का?
खाली.
बाबा रे.
मग काय तुमच्या घरी वाटणी पुरवलं का ठेवीन आता घरी.
चल लावून.
इकडे.
पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी.
तर काय आता तुळशीचं लग्न झालंय, आता मी फटाका फोडणार आणि याच्यानंतर ब्लॉग आपला संपून जाणार आहे. दूरच तिथंच थांब, जवळ
इथंच थांबू का? येऊ काय जवळ?
थांब तिथं.
बस.